आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा 15,000 रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
महावितरण कंपनीकडून अतिरिक्त सुरक्षा ठेव बिले आल्याने ग्राहक संतप्त. अतिरिक्त सुरक्षा ठेव माध्यमातून तुम्हाला पैसे का द्यायचे, ग्राहकांचा सवाल. महावितरण कंपनीकडून वीज ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर लूट. maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे वीज ग्राहकांना अतिरिक्त सुरक्षा ठेव नावाखाली ग्राहकांना लुबाडले जात आहे. प्रत्येक ग्राहकाला वेगवेगळ्या दराने सुरक्षा ठेव 6 महिन्यापर्यंत भरावी अथवा 6 महिन्यात हप्त्याने भरावी असे सांगणारे लाईटच्या बिलाबरोबर सुरक्षा ठेवीचे बिल देखील ग्राहकांच्या माथी मारण्यात आले आहे. यावेळी वेगवेगळी आलेले बिले पाहून ग्राहकांनी संताप व्यक्त केला आहे. maharashtra राज्य विद्युत वितरण कंपनीतर्फे वीज ग्राहकांना चालू महिन्यात लाईट बिल घरोघरी व व्यवसायाच्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. लाईटचे बिल प्रत्येक महिन्याला भरणे ग्राहकांनी गरजेचे आहे, ते भरतातच, परंतु महावितरण कंपनीकडून प्रत्येक ग्राहकाला अतिरिक्त सुरक्षा ठेव देयक या नावाखाली प्रत्येक ग्राहकाला वेगवेगळ्या दराचे बिल देण्यात आले आहे. यामध्ये 500 रुपयांपासून 2000पेक्षा अधिक अतिरिक्त सुरक्षा ठेव भरण्यासाठी बिले देण्यात आलेली आहेत. प्रत्येक बिलामध्ये ग्राहकाला स्थिर आकार, वीज आकार, वहन आकार, इंधन समायोजन आकार, वीज शुल्क 16%, वीज विक्री कर, इतर आकार, व्याज, निव्वळ थकबाकी, समायोजित रक्कम, व्याजाची थकबाकी, एकूण थकबाकी अशी वेगवेगळी नावे लावून ग्राहकांची लूट केली जात आहे. यामध्ये महत्त्वाचे म्हणजे वीज आकार हा महत्त्वाचा असून त्यामध्ये तुम्ही किती वीज वापरली त्याची रक्कम त्यामध्ये असते. इतर नावाने जी रक्कम लावली गेली आहे त्याचे दर पत्रक कोणी ठरवले असा सवाल उपस्थित केला जात आहे. ग्राहकांची या वेगवेगळ्या नावाखाली लूट होतेच, शिवाय आता चालूमध्ये अतिरिक्त सुरक्षा ठेव बिल आल्याने ग्राहक संतप्त झाले आहेत. कशासाठी अतिरिक्त सुरक्षा ठेव तुम्हाला द्यायची, अधिकचे पैसे वाढवून आम्ही तुम्हाला कशासाठी द्यायचे, त्या पाठीमागील कारण काय, असा संतप्त सवाल नागरिक विचारू लागलेले आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.